जयबाळूमामा. तर आपल्या बाळूमामाच्या घरामध्ये जे बाळूमामांचं मंदिर आहे त्याची मी आज तुम्हाला टूर करून घडून आणणार आहे. म्हणजे कशा प्रकारचं आपण इथं मंदिर केलेलं आहे किंवा काय काय गोष्टी इथं आहेत हे मी सगळे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही हा स्पेस बघून घ्या. जे काही पाहुणे येणार आहेत किंवा बाळूमामांचे भक्त, कारण का खरंच आपल्या घरात काय काय नवीन नवीन कार्यक्रम असतात, त्याच्यामुळे नवीन नवीन लोक सारखे येत असतात आणि पप्पांना माझ्या आप्पांप्रमाणेच खूप बाळूमामांची ओढ आहे, त्याच्यामुळे खूप जण सारखे येत असतात. तर त्यांच्यासाठी ही बसण्याची व्यवस्था वगैरे इथंच केलेली आहे. छान सुंदर. हे साईडला सगळे हार वगैरे लावलेत, म्हणजे काही सण वगैरे असल्यावरच असं नाही, पण माझे पप्पा म्हणले की नेहमीच जिथं बाळूमामा आहे तिथं नेहमीच रोजचाच दिवस सणासारखा आणि आनंदासारखा असतो, त्याच्यामुळे हे काय काढलेलंच नाही आहे सजावट. नेहमी एकदम प्रफुल्लित आणि भरल्या भरल्यासारखं वाटलं पाहिजे, सण असल्यासारखं घरी वाटलं पाहिजे. तर हे तीन फोटो लावलेत. हे बाळूमामांचा मोठासा फोटो आहे आणि ही जे आपलं मंदिर होतं म्हणजे त्याची स्थापना जी काही आपल्या आप्पांनी केलेली, हे माझे आजोबा, तर त्यांच्या त्याच्यावेळी ही मूर्ती तिथं होती, तर त्याचाच फोटो आपण इथं लावलेला आहे. आणि हे दुसरी गोष्ट, हे माझे आजोबा आहेत. खरं तर त्यांची खूप बाळूमामावरती श्रद्धा होती, इतकी होती की ती दिवसभर रात्र बाळूमामां बाळूमामांच्याच मंदिरात राहायचे, दिवसभर तिथंच सेवा करायचे आणि कुठंतरी त्यांच्यामुळेच आम्हाला, आमच्या माझ्या वडिलांना म्हणा, त्यांच्यापासून आमच्याकडे हे एक छान असं वारसा आल्याप्रमाणे भक्तीचा वारसा आलेला आहे. त्याच्यामुळे जे काही ह्या घरामध्ये सण उत्साह सगळ्यांमध्ये येतो, करायचं जे काय बोलतात एनर्जी येते, ही सगळं बाळूमामांच्या कृपेने येते, पण त्याचा उगम आप्पांपासून झालेला आहे, कारण का त्यांनीच आम्हाला खूप सुंदर प्रकारे भक्तीची ओढ निर्माण करायला मदत केली. तर त्यांच्या श्रद्धासाठी आम्ही त्यांचा फोटो इथं ठेवला आहे. आणि हे तुम्हाला माहीतच आहे की हे सद्ग सद्गुरू वामन वामनराव पै आहेत. त्यांचे विचारांचे विचारांची तुलना तर आपण करू शकत नाही, त्यांचे विचार खरंच खूप भारी आहेत आणि लहानपणापासून आपण तर त्यांचं जे काही श्लोक आहे ते ऐकतच आलेलो आहोत. आणि बाळूमामांचा पण मेन उद्देश हाच आहे की रोज माझ्यासमोर आरती लावणं किंवा साफसफाई करणं किंवा जे काही भक्तीचे अनेक प्रकार आहेत त्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या विचारांवर जरी भर दिला तरी खूप आहे. म्हणजे विचार महत्त्वाचे आहेत. बाळूमामांना देखील एका ठिकाणी न राहता त्यांच्या विचारांचा प्रसार केला, त्याचप्रकारे आजोबांनी आम्हाला विचारांचा प्रसार करायला भाग पाडलं, यांनी तर पूर्ण समाजाला आणि हे तर विश्व विख्यात झाल्याप्रमाणे बाळूमामांची विचारांवरची प्रगती आपण बघितली आहे. त्याच्यामुळे हे तीन असे फोटो आहेत, त्याच्यासाठी पण आम्ही साईडला असं छान फुलांचं डेकोरेशन केलंय. इथं कलश भरलेला असतो पाण्याचा आणि एक नारळ आहे त्याच्यामध्ये.
तर हे ना जरासं हे झालंय, सुकल्यासारखं झालंय, पण काढायचं आहे. दोन पंत्या, जे काही आपण नवीन काही कार्यक्रम वगैरे असेल की पंत्या. विठ्ठल रुक्माईची छोटीशी मूर्ती आहे इथं, घंटी आहे आणि वासरू आहे, गाई आणि हे वासरू. ही बाळूमामांची एक छोटीशी मूर्ती. म्हणजे इथं या मंदिरात यायच्या आधी आमच्या घरी आम्ही बाळूमामांच्या या मूर्तीसमोर पूजा वगैरे करायचो. तर ही मूर्ती आहे तशी घरातून आणली आहे. इथं बाळूमामांचे ग्रंथ ठेवलेत. रोज रोज असं नाही, पण कधी कधी वेळ भेटेल तसं मी, माझे वडील हे ग्रंथाचं वाचन आपण घरात ठेवतच असतो. आणि इथं आहे बाळकृष्णांची छोटीशी मूर्ती आहे, सॉरी ही आहे बाळकृष्णांची छोटीशी मूर्ती आहे इथं. आणि हे पण छान आहे लाय, म्हणजे परवाच आपल्या घरी गौरी झाल्या ना, त्याच्यासाठी घेऊन आलो होतो आम्ही. मी लावून दाखवते.
हे ईश्वरा,
हे मला तर खूप आवडते.
आरोग्य सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव.
हे इथं वाजायला लागले. हे विश्व प्रार्थना जी फेमस आहे त्यांचंच ते आम्ही आणलेलं.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
छान आहे हे पण.
हे ईश्वरा.
आणि त्याच्यानंतर हे कुंड बघा तुम्ही, छोटंसं आहे, ह्याच्यामध्ये भंडारा आहे. म्हणजे भंडाऱ्याचं पवित्र तर तुम्हाला माहीतच आहे किती किती गुणांवरती आहे याचं महत्त्व, त्याच्यामुळे ह्या छान अशा कुंडामध्ये ठेवलं आहे. आणि इथे एक छोटीशी फ्रेम आहे. आपल्या वास्तुशांतीला आपण सगळ्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून ही फ्रेम दिली होती बाळूमामांची. म्हणजे आपल्याच घरासोबत बाकीच्याही घरात सुख समृद्धी नांदू देत आणि ह्यांचे विचार, मुळात विचार जाऊ देत सगळीकडं, म्हणून हे आपण दिलेलं होतं. आणि इथे एक छोटीशी गणपतीची मूर्ती ठेवली आपण. गणपती बाप्पा सुख करता दुःख करता हेच आहेत आपल्या घरचे. आणि हे बैलपोळ्याला बैलांची पूजा इथं केली होती आपण, मग तेव्हापासून बैलपोळे बैलपोळा रोजच साजराप्रमाणे इथंच बैलांची पूजा केली जाते. आणि बाकीचं हे एक आपल्यांना वास्तुशांतीला छान असं गिफ्ट आलं होतं, राधाकृष्णाची मूर्ती खूपच मस्त आहे, ते पण इथंच ठेवून टाकली आपण. आणि हळदी कुंकवाचं आहे. आणि हे जे आहेत ते अजून ह्याला हे करायचं आहे कपाट. बाकी इथं जे सामान ठेवलेलं आहे ते आरतीचं सामान आहे, म्हणजे काय बोला कापूर म्हणा, उदबत्ती, अगरबत्ती जे आहे ते सगळं इथं ठेवलेलं आहे, रांगोळी वगैरे.
आणि बाकी.
हे आपलं छोटंसं मंदिर एकदम सुंदर प्रकारे रोज इथं पूजा केली जाते. आणि असं काही नाही फक्त मी येऊन किंवा माझे वडीलच येऊन, अजिबात नाही. घरातले प्रत्येक व्यक्ती जसं त्यांना टाईम भेटेल तसं येतात, पूजा करतात, फुलं वगैरे घालतात आणि मनोभावे आपली प्रार्थना इथं मांडतात. आणि खरंच खूप छान आहे. घरात मंदिर असलं की वातावरण खूपच पॉझिटिव्ह राहतं. त्याचं एक साक्षात उदाहरण म्हणजे हे आम्हाला आलेले अनुभव, त्यामुळे हे भारी आहे. तर तुम्हाला आमचं हे मंदिर कसं वाटलं हे नक्कीच मला खाली कमेंटमध्ये सांगा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जय हिंद.